धान्य वितरणाच्या कमिशनमध्ये वाढ करण्यात यावी, केसरी कार्डधारकांना धान्य मिळाले पाहिजे आणि कमिशनचे पैसे दरमहा सात तारखेत देण्यात यावे, या प्रमुख मागण्यांसाठी जिल्हा रास्तभाव धान्य व केरोसीन परवानाधारक दुकानदारांनी आज बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एक दिवसीय धरणे आंदोलन केले आहे. तसेच आठ जुलै रोजी आझाद मैदानावर धरणे आंदोलन करण्यात येणार असून मागण्यांचे निवेदन मुख्यमंत्री व अन्न व नागरी पुरवठा मंत्र्यांना निवेदन देण्यात येणार असून मागण्या मान्य न झाल्यास एक ऑगस्टपासून राज्यातील स्वस्त धान्य दुकानदार बेमुदत संप करणार असल्याचा इशारा धान्य दुकानदारांनी राज्य सरकारला दिला आहे.
हम सब हम सब स्वस्त धान्य दुकानदार संघटनेचा कमिशन मध्ये वाढ, कमिशन मध्ये वाढ.
दिनांक दहा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी राज्याचे अन्न नागरी पुरवठा मंत्री माननीय नामदार छगनरावजी भुजबळ यांनी अखिल महाराष्ट्र स्वस्त धान्य दुकानदार केरोसीन परवानाधारक महासंघाच्या बैठकीमध्ये राज्यातील स्वस्त धान्य दुकानदारांच्या अडीअडचणी समस्या ऐकून घेतल्या व राज्यातील स्वस्त धान्य दुकानदारांच्या कमिशनमध्ये ताबडतोब वाढ करण्याचा सूतोवाच केलेले होते. परंतु जानेवारी उलटून गेला, आज जुलै महिना लागत आहे, तरी आजपर्यंत या याच्यावर कोणताही राज्य शासनाकडून निर्णय झालेला नाही किंवा चर्चाही झालेली नाही. मध्यंतरीचा काळ हा आचारसंहितेचा काळ गेला हे आम्ही मान्य केलं, परंतु आचारसंहिता उठल्यानंतरही राज्य शासनाने कोणतीही दखल न घेतल्यामुळे अखिल महाराष्ट्र स्वस्त धान्य दुकानदार केरोसीन परवानाधारक महासंघाच्या वतीनं राज्यभर स्वस्त धान्य दुकानदारांच्या आंदोलनाचा पवित्रा घेतलेला असून दिनांक सव्वीस जून दोन हजार तेवीस चोवीस रोजी राज्यभर सर्व तालुका स्तरावर धरणे व निदर्शने आंदोलन करण्यात आला. तसेच आज दिनांक दोन जुलै दोन हजार चोवीस रोजी राज्यातील सर्व जिल्हाधिकारी कार्यालयावर धरणे व निदर्शने आंदोलनाचा कार्यक्रम करण्यात आला असून आठ जुलै दोन हजार चोवीस रोजी मुंबई येथे आझाद मैदानावर धरणे व निदर्शने चा कार्यक्रम आयोजित करून राज्याच्या अन्न नागरी पुरवठा मंत्र्याला, राज्याच्या मुख्यमंत्र्याला निवेदन सादर करण्यात येईल. त्यावरही निर्णय न झाल्यास राज्यातील स्वस्त धान्य दुकानदार एक ऑगस्ट दोन हजार तेवीस पासून बेमुदत बंद राहतील याची राज्य सरकारने नोंद घ्यावी अशी महासंघाने विनंती केलेली आहे.